महाराष्ट्रासाठी एक आनंदाची बातमी आहे, ती अशी की युनेस्कोच्या वारसा स्थळांच्या यादीमध्ये आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 किल्ल्यांचा समावेश करण्यात आला आहे. युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत सध्या भारतातल्या 42 वारसा स्थळांचा समावेश आहे. यापैकी राज्यातल्या अजिंठा आणि वेरूळची लेणी, छत्रपती शिवाजी महाराज terminus, Mumbai Victorian and Art Deco Ensemble आणि एलिफंटा लेणी या पाच स्थळांचा यात आधीच समावेश होता. त्यामध्ये आता शिवरायांच्या 12 किल्ल्यांचा समावेश झाला आहे. यामध्ये रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, खांदेरी आणि तमिळनाडूमधल्या जिंजीच्या किल्ल्याचा समावेश आहे. पण ही युनेस्कोची वारसा स्थळांची यादी असते तरी काय? युनेस्को म्हणजे the United Nations Education, Scientific and Cultural Organization. या अंतर्गत जगातल्या सांस्कृतिक आणि नैसर्गिकदृष्ट्या महत्त्वाच्या स्थळांची निवड करून त्यांची लिस्ट तयार केली जाते. या लिस्टमध्ये असणाऱ्या स्थळांना जागतिक वारसा स्थळ म्हणून मान्यता मिळते, ज्या अंतर्गत त्यांचं संवर्धन करून त्यांचं रक्षण केलं जातं. जागतिक वारसा स्थळ म्हणून मान्यता मिळाल्यावर युनेस्को त्या स्थळांच्या संरक्षणासाठी आणि संवर्धनासाठी मदत करतं, जेणेकरून भावी पिढ्यांना या स्थळांचं महत्त्व लक्षात राहील. आणि यात आता भर पडली आहे ती आपल्या किल्ल्यांची. यामुळे आता राजांच्या स्पर्शाने पावन झालेला ऐतिहासिक ठेवा जपायला मदत होईल, यात शंका नाही. यावर तुमची प्रतिक्रिया काय? कमेंट करून नक्की कळवा.